वयोवृद्ध महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावणारे 24 तासात डेक्कन पोलिसांच्या जाळ्यात. 12 ऑक्टोबर रोजी डेक्कन पोलीस स्टेशन परिसरात प्रभात रोड येथे 64 वर्षांच्या वयस्कर महिला पायी जात असताना दोन अज्ञात चोरट्यांनी दुचाकीवरून येऊन सदर वयस्कर महिलेच्या गळ्यातील हिऱ्याचे पेंडंट असलेले सोन्याच्या चेनचे मंगळसूत्र जबरदस्तीने हिसकावून नेलेबाबत डेक्कन पोलीस स्टेशन येथे दिलेल्या तक्रारीवरून भारतीय न्यायसंहिता कलम 304(2), 3, 5 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. दाखल गुन्ह्यात वरिष्ठ पोलीस निरीक्षक गिरीशा निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली डेक्कन पोलीस स्टेशनकडील तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक अजितकुमार पाटील, पोलीस उपनिरीक्षक अजय भोसले यांच्या पथकामार्फत तत्काळ तपास सुरू केलाय. तपासादरम्यान तपास पथकाचे पोलीस अंमलदार वसीम सिद्दीकी, संजय दंडगुले व संतोष सागर यांना गोपनीय बातमीदारांमार्फत मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी जुल्फुकार वहीद शाह, नसीम यामीन अन्सारी यांना 24 तासाच्या आत निष्पन्न करून दिनांक 13 ऑक्टोबर रोजी दाखल गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. अटक आरोपितांकडून हिऱ्याचे पेंडंट असल्याचे सोन्याच्या चेनचे मंगळसूत्र तसेच आरोपितांनी गुन्हा करताना वापरलेली हिरो कंपनीची डिलक्स गाडी हस्तगत करण्यात आली असून पुढील अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश जाधव, नेम डेक्कन पोलीस स्टेशन हे करतायत. पुणे येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.